जिसे ओढ़ के जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग मुझे चढ़ गया चढ़ गया चढ़ गया। ये भगवान, ये भगवान, ये भगवान, जिसे देख जमाना हो गया, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग।
सर आणि मॅडम आणि आमच्या अध्यक्षाच्या वतीने आमचा हा कार्यक्रम पार पडतो. दहा दिवसात वेगवेगळे प्र कार्यक्रम आमच्या इथं राबवले जातात. अ, त्या दहा दिवसात गेम, अ, मेहंदी कॉम्पिटिशन, रांगोळी काम कॉम्पिटिशन आणि सगळ्यात मोठा कार्यक्रम हा गॅदरिंगचा होतो. अ, गॅदरिंगच्या कार्यक्रमात आम्ही सगळ्यांना खूप छान संदेश देण्याचा प्रयत्न ह्या वेळेस करणार आहोत. अ, जशा मुलींवर अत्याचार होत आहेत, तर त्या रिलेटेडसुद्धा आम्ही प्रोग्राम ह्या वेळेस गॅदरिंगवर घेणार आहोत आणि आमच्यासोबत बाकी मुलींनाही आम्ही त्याबद्दल सावधान करणार आहोत की त्यांनी त्याबद्दल कशी काळजी घेतली पाहिजे. आणि असे अजून विविध प्रोग्राम राबवून आम्ही हा कार्यक्रम पार पाडणार.
हॉस्टेलला सगळ्या राज्यातून मुली आलेल्या असतात, लांबून लांबून मुली आलेल्या आहे आणि त्यांना घराची आठवण यायला नको आणि इथेही आपण काय करू शकतो, मुलींनी काय करावं आणि काय करून दाखवू शकतात हे आम्ही वेळोवेळी मुलींना त्याचं मार्गदर्शन करत असतो. आणि आता पूर्ण देशामध्ये मुलींसाठी खूप अत्याचाराचे प्रकरण वाढलेले आहे, त्याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त मुलींना त्याच्यामध्ये मार्गदर्शन करण्याचा कार्यक्रम करत असतो. आणि आमचा सर्वत्र सगळ्या समाजाच्या मुली हा गणेशोत्सव खूप जल्लोषात आणि आनंदात साजरा करतात.